विष्णुभाऊ मागच्या वर्षी या ठिकाणी आमचे मागच्या वर्षीचे वाचक रंगारी भाऊ यांनी वाचन केलं होतं ग्रंथाचं आणि या ठिकाणी विष्णुभाऊ असेच फिरत फिरत आले होते आणि फिरता फिरता ते आमच्या विहारामध्ये आले आणि विहारामध्ये आले आणि त्यांनी आम्हाला सोडलंच नाही. आणि सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या विष्णुभाऊसाठी. विष्णुभाऊचा हा सन्मान होणं आणि नेरच्या व्यक्तीचा सन्मान होणं ही फार गौरवाची गोष्ट आहे. या ठिकाणी विष्णुभाऊ तवकार यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्म प्रशिक्षण अभियान संपूर्ण भारत या समितीतर्फे होत आहे. खूप खूप अभिनंदन या ठिकाणी विष्णुभाऊंचे की आमच्या कोळा पुनर्वसनमध्ये त्यांचा सत्कार होत आहे. तेव्हा जोरदार एकदा.